पहिली पाणी ठेवायची आणि पहिली भा चहा झाला की पहिले भाकर कुत्र्याला, नंतर येणारी भाकर भिकाऱ्याला. पण कुत्रा उपाशी नाही. आणि मग त्याचं उत्तर आहे, म्हातारी माणसं पहा घरात, हे राम हे कृष्ण विठ्ठला, बघ बाबा झोपता नाही तेच, उठता नाही तेच. आणि असंच म्हणताना जर देह ठेवला तर उत्तम मरण. हे आता काही लोक म्हणतात बाबा त्याने काशी केली ती, आणि बावळट लोक झाले. काशीला गेल्यावर गावात जिवंत यायचं नसतं असा नियम आहे. काशीतच मरायचं असतं. त्याला बाराव्या अध्यायात असा पुरावा आहे, मोक्ष देऊन उदार होय कीर काशी, शरीर तये गावी वेश केले. आता हे सोमवारी मरणं पवित्र नाही, एकादशीला मरणं पवित्र नाही, माळ घालून मरणं पवित्र नाही. पाया पडतो तुमच्या म्हातारीला मारा आणि भजनात आनंद जगा. आणि दोन गोष्टी कधी कमी करायच्या नाही, भजन आणि भोजन. सणकून हाणायचं. आणि म्हाताऱ्या बाया कीर्तनाला बसलेल्या, सुनबाया आल्यावर झुरायचं नाही. ए, मला बोलली, काय झालं रोगतो? काही बाया सुनबाई बोलली का एकट्याच थोबाड बोलली त्या, नाही तर रडत बसा त्या. आणि मला मला बोलली तर चालली असती, पण त्यांना नव्हतं बोलायला लागलं. काय तुला झालं, काय रोग झाला तुला? सुनबाई तुला बोलणारच ना, का बोलणार नाही? तिने जर सगळा खिलारी तो ऐकतच घेतला तर बोलायला काय समज? त्याला बनियन दिली. आता पुढच्या महिन्यात, आता या पंधरवाड्यात अंडरपॅन्ट मिळतील सासरवाडीला. लोंढा आता दोंडा चालू आहे, काय नालायकांचं बायकोला फोन, बनियनचं माप दे, बनियनचं पंच्याऐंशीचं बनियन दे. आणि पप्पाला अंडरपॅन्ट किती लागली तरी छत्तीस. ए मुला उलट महिला म्हणजे सुनबाई जर भांडकुदळ मिळाली ना, ताटलीत भाकर चुरायची, दणकून दूध वतायची, वाटीवर साखर खुरका असा मारायचा तिला ऐकू गेला पाहिजे. तर ती ती घर आपलंय. आणि मग मला बोलली आणि माझ्या जगण्यात काय मिळालं, मग फाशी घे. अजिबात इथून पुढं कोणत्याच गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही. रिलॅक्स, भजन भोजन. हे बघ, किती त्रास झाला तर संत सखुबाई इतका आपल्याला नाही. किती त्रास झाला तरी ए किती त्रास झाला तर संतांनी इतका त्रास आपल्याला नाही. मग कष्ट करायला काय हरकत आहे? शाळेत काही केलं पोरांकडून बसायला म्हणून घ्यायचं. आया काहीच काम करीत नाही. आणि आयांना सांगून देतो, तुमची पोरं शाळेत जेवढं करतील तेवढंच, घरी पोरं काही करीत नाही. हे दप्तर घेऊन ही पोरं जी बसतात ना, हे फक्त घरातल्या बावळाट आईबापांचं समाधान आहे.
पुस्तक घेऊन म्हणलाय, पुरी तर अजिबात पुस्तक उचलती नाही, नुसते मोबाईल. पोरानं खरं आहे का खोटं आहे?
खरंय.
खरं आहे का नाही? हा, तर बाबा पोरं खोटं नाही बोलत. हा. आणि बाईनं म्हणा, तिच्या आईनं म्हणायचं, बाई तुझी सारखं स्टडी करते, स्टडी स्टडी सारखं स्टडी करते बाई.